मराठी मनोरंजन सृष्टीतील एक चतुरस्थ कलाकार म्हणून आपण ज्याला ओळखतो तो कलाकार म्हणजे संकर्षण कऱ्हाडे. सध्या संकर्षण अभिनेत्री स्पृहा जोशी बरोबर कवितांचे कार्यक्रम करत असतो. त्यांचा संकर्षण वाया स्पृहा हा कार्यक्रम अल्पावधीतच प्रसिद्ध झाला आहे. याच कार्यक्रमानिमित्त संकर्षण परदेशात गेला असून आजच्या आषाढी वारीला तो भारतात नाही. त्यामुळे अभिनेता आपला देश व आजच्या आषाढी एकादशीच्या या खास दिवसाला खूप मिस करत होता. मात्र संकर्षणची ही इच्छा साक्षात विठुरायाने पूर्ण केली आहे असं म्हणायला हरकत नाही. संकर्षणला परदेशात विठ्ठल पूजेचा मान मिळाला असून त्याने त्याच्या सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. संकर्षणने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर अमेरिकेतील काही खास फोटो शेअर केले आहेत. हे खास फोटो शेअर करत त्याने असं म्हटलं आहे की या वर्षीच्या आषाढी एकादशीला भारतात नाही. सारखं मनात वाटत होतं की दर्शन कुठे घ्यावं, उपवास कसा करावा, पण अमेरिकेत ऑस्टिनमध्ये प्रयोग करायला आलो आणि तिथल्या मंडळाने प्रयोग सुरू करायच्या आधी विचारलं की आम्ही दरवर्षी पांडुरंगाची पूजा करतो, दिंडी आयोजित करतो, तर तुम्ही पूजेचा मान घ्याल का असं विचारलं. मला असं वाटलं की विठ्ठलानेच साथ घातली. पुढे त्याने असं म्हटलं आहे की विठ्ठलाची हाक जोवर वैकुंठातून येत नाही, कितीही ठरवा तुम्ही, पाऊल पंढरीकडे जात नाही. लाखो पाऊलं चालून जेव्हा भेट उराउरी होते, पांडुरंग करतो स्वागत आणि तेव्हा खरी वारी होते. त्याची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून अनेकांनी त्याला कमेंट्सद्वारे भाग्यवान म्हटलं आहे. त्याच्या या पोस्टला चाहत्यांनी लाईक्स व कमेंट्सद्वारे चांगलाच प्रतिसाद दिला आहे. तसेच अनेकांनी कमेंट्सद्वारे अभिनेत्याचे कौतुक केले आहे आणि त्याला आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.